मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला, आज आमच्या ओमची जरा तब्येत खराब आहे, त्यामुळे ओम एकदम थोडासा कोमजलेला आहे आज, कारण की स काल आम्ही प्रवासातून आलो, त्यामुळे त्याला रात्री ताप आला होता. आता त्याला दवाखान्यात घेऊन जायचं आहे, मला पण जायचं आहे बोरिवलीला, त्यामुळे आता काय करावं तेच मला कळना झालं आहे. तर चला बघा आज मी दिवसभरात काय करतो ते.
आला का?
तिथं किती राहून गेले कावट्याचे त्या माझ्या घरून आले.
नाही, आता करेन.
ती नाव ती
आई आई
नाही होती याची नाव विचार मामा.
मग त्याला
ताप गेला का?
साई दादा ताप गेला का तुझा? केव्हा तुझा
शाळेत जातोय का मग आज? हा, आज नाही जात?
तीन दिवस झाले ना घरी बेटा.
मोठ्या मम्मीला म्हणा औषधी दे म्हणा मला बरोबर.
बोलो मग.
बोल ना मामा. दादा आजारी पडला रे माझ्या साहेब. ओम दादा आजारी पडला रे.
सकाळ आता बाहेर फिरायला आलो होतो आणि मला अमर माझ्या बाजूला राहत होतो, अमर भेटला आहे आणि त्याचा आत्याचा मुलगा पण आला आहे, मावशीचा मुलगा आला आहे, त्यामुळे याची पण ओळख झाली माझ्यासोबत.
हाय राम राम.
मी सकाळपासून बाहेर होतो, त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नाही, पण संध्याकाळी आल्यानंतर यांच्याबरोबर थोडंसं फिरलो तर बरं वाटलं. तू काय करतो मग आता?
मी स्पर्धा परीक्षा.
आज स्पर्धा परीक्षा करतोय, म्हणजे एम पी एस सी. पोरं आता आताची पोरं कशी माहिती का, नुसती टाइमपास करतात काही पोरं, आपण मेहनत करायची.
हो हो. टाइम मेहनत मेहनत चांगली चालत.
आता मुंबई पोलीसची भरती पण आली, पंधरा हजार जागा आहे. त्याला मी तेच म्हणलो की जागा पण आहेत, भर फॉर्म लागून जाईल, लागला तर लागला. आता आमचा अमर अजून लहान आहे, त्यामुळे अमरची अजून बा अकरावी चालू आहे का, बारावीला आहे आता अमर.
हा, बारावी.
अमर पुढच्या वर्षी बघेल, ट्राय करेल, पण याचं यावर्षी व्हायला पाहिजे काम. चला चला मित्रांनो, जातो घरी, अजून पोराला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. ओमची तब्येत जरा खराब आहे, तर यांना भेटून मला पण बरं वाटलं. तुम्हाला कसं वाटलं मला भेटून?
हा, मस्त वाटलं सर, एकदम.
आणि यांनी माझं चॅनल पण सबस्क्राईब केलं आहे दोघांनी, म्हणजे त्याचा पण मला आनंद आहे. म्हणजे मला जे एक एक सबस्क्रायबर असेच वाढत आहेत. मला दवाखान्यात घेऊन आलो आहे मी इथं. हा बघा, हा हर्ष हॉस्पिटल आहे, तेजू पण आली जोडीला. ओमा सर्दी झाली बेटा जास्त. ओमला इंजेक्शन द्यायचं होतं पण नाही म्हणलं डॉक्टर.
एक लिटर सांगलं तर अर्धाच लिटर आणलं.
नाही मा, थोडंसं काय आणलं रात्री, सकाळी, मग सकाळी आणि ताजं. आता काय बाशी होऊन जात सकाळी. काय रे ओमा?
बापा बापा, एवढ्या
मग तेवढ्याच येतं डॉक्टर बाटल्या, पण गुण लागतंय ना.
दोन एक म्हणजे दोन दोन सारख्या.
एवढे बॅन असता तुम्ही.
असली तरी पण चारशे रुपये फी आहे, नसली तरी तीनशेची फाईल आणि चारशे रुपये फी.
याच्यात दोन आहे
काय दोन आहेत
किती दोन तीन
औषध.
मग एक तीन तीन दिवसाच्या आहेत त्या.
दिवसाचे.
मी धरूनच ठेवलं ते हजार रुपये लागते ना तुम्ही.
आता दवाखाना आणलंय ओमची, आता जरा तब्येत बरी आहे. बघा कशी रिंग लाईट आणली आहे तिच्यासाठी, तिला रील्स बनवण्यासाठी. म्हणजे ते हिला काय आवडतंय मला काही समजत नाही, पण रिंग लाईट घेऊन आली ती व्हिडिओ बनवण्यासाठी. मेडिकलवरून कॅडबरी घेतली ती बघा, आणि मला पण दिली आहे. Thank you Om.
Welcome.
तुला आवडते कॅडबरी? तुला खायची का कॅडबरी? मला आवडते म्हणून मी खातोय. तुला नसेल.
मी गोळ्या घेतल्यावर खाईन.
सकाळी घेतली ती गोळी.
मग
तिला पण लय गोळ्या सुरू झाल्या जाते तेजूला, मला पण टेन्शन आलं हिचं.
काय
पण आज सकाळपासून तब्येत खराब आहे, आई झोपूनच आहे. आज आईने खाट घरातच टाकली बघा. म्हणजे आई मी गेल्यापासून आई झोपलेली आहे. आज आई काही लवकर उठली नाही आणि ओमाची पण एक साईडला तब्येत खराब. मला तर वाटतं आईला पण ताप येतो काय, कारण की काल ओमा गाडीत होता, ओमाचा ताप माऊला आणि दादूला पण लागला. घरी साई आजारी होता, तर म्हणजे सगळेच आजारी पडलेत, सगळ्यांना एकसारखे आजार आला आहे. काय झालं एक समजत नाही आहे. डॉक्टर म्हणतो की बाहेरचं थोडंसं इन्फेक्शन आहे बोलतो. तर आता दाखवलं डॉक्टरांना, आता ते बोलले की तीन दिवसानंतर पुन्हा दाखवायला आणा. तर आता तीन दिवसाचे औषध दिले आहेत ओमला, बघू अजून. हा मित्रांनो, आम्हाला लागली आता भूक. सकाळपासून मी काहीच खाल्लेलं नाही. मी एक फक्त वडापाव खाल्ला होता ठाण्यामध्ये आणि मी दिवसभर नुसता फिरतच होतो आज. बोरिवली, ठाणा, येऊर सगळीकडे फिरून आलो.
त्याचे एक फुलटी बाजून देणार मग चाळीस रुपयावाली
आता बनवलं आहे जेवण. आज बनवलं आहे
ॲपलची तिच्यानं चालले आता पाय दुखते.
शेवग्याची शेंगा, ओमसाठी खिचडी.
एक घेऊन ये आणि पाच रुपयाला.
आणि आता मी करतो मस्त जेवण. तर चला,
अरे हो साया.
पडल्या
ओमच्या गोळ्या घेऊन आल्या आता.
ए तिथं केवढा गोळ्या पडल्यात बघा, त्या तिथं बघा.
माझ्या द्या. मित्रांनो, झोपण्याच्या अगोदर आली आमची चहा, कारण की आम्ही झोपण्याच्या अगोदर थोडीशी चहा घेतो. आप्पा पण घेत आहेत बघा. आई झोपलेली आहे, आई काही चहा घेत नाही वाटतं. आई घे ना हो चहा, घे थोडीशी.
थोडीशी मस्त आहे पहा.
आम्हाला रोज संध्याकाळी चहा लागते, त्यामुळे मी रात्री दहा नंतरच चहा पितो. डेली डेली रुटीन आमचं. ती झाली आता चहा पिऊन मस्त, कारण की आम्ही आता संध्याकाळच्या वेळेस चहा पितो, त्यामुळे थोडं थोडं चहा पाणी मी सगळ्यांनी घेतली. तर चला, आजचा ब्लॉग करतो इथं चेंज. पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, बाय.